चिनावल विद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा. चिनावल तालुका रावेर जिल्हा जळगाव येथील नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात आला. विज्ञान शिक्षक ए व्ही राणे सर यांनी विज्ञानाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. तसेच डॉक्टर सी व्ही रमण की जे आपल्या देशाचे थोर व नोबेल पुरस्कार प्राप्त संशोधक यांचा जन्मदिवस अठ्ठावीस फेब्रुवारीला असतो आणि तो दिन अर्थात अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. विज्ञानाचा वापर करून संपर्क करू शकतो, विमानाने प्रवास करू शकतो इत्यादी असा विज्ञानात आणि तंत्रज्ञानाचा वापर दैनंदिन जीवनामध्ये वाढला आहे. त्यापासून आपण प्रेरणा घेऊन आपण सुद्धा संशोधक आणि शास्त्रज्ञ बनले पाहिजे असे आवाहन राणे सर यांनी विद्यार्थ्यांना केले. सदर कार्यक्रमास मुख्याध्यापक श्री एच आर ठाकरे सर, उपमुख्याध्यापक सौ मिनल नेमाडे मॅडम, पर्यवेक्षक P M Jawale sir, L M Thakur, G B Nile, N N Mahajan, Kamini Borole आदी शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन एम एस महाजन सर यांनी केले तर आभार डी आर नेहते सर यांनी व्यक्त केले. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.